मिल ते मॉल असा प्रवास त्यांनी पाहिला.
मिल ते मॉल आणि मॉल टू मेट्रो आता ही पिढी बघते.
हो,
राज्यकर्त्यांनी घोषणा केल्या होत्या, आम्ही मुंबईचं शांघाई करू, मुंबईचं अमुक करू तमुक. मला वाटलं की हा कॉन्फिडन्स आहे मुंबई शहरातल्या महिलांचा, त्याच्यामध्ये फेरीवाला धोरण मुंबई शहरामध्ये न येणं हे त्याच्या मागचं एक खूप मोठं कारण आहे.
पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया. दर पंधरा वर्षानंतर मुंबई कात टाकते असं म्हणतात. हे शहर पूर्णपणे कात टाकतं, बदलतं, तो फरक जाणवत असतो. तो आपल्या आधीच्या पिढीलाही जाणवला, आपली पिढीही तो अनुभव घेते आणि याच्यानंतरची पुढची जेन जेन झी जी काय पिढी म्हणतो आपण, तिचा आणखीन वेगळा अनुभव घेणार आहे. आपल्या आधीच्या पिढीने जे अनुभवलं त्याच्यामध्ये मिल ते मॉल असा प्रवास त्यांनी पाहिला. आपल्या पिढीने स्लम ते सचिन हा प्रवास पाहिला. आपली मिल ते मॉल, स्लम ते सचिन, स्लम ते सचिन, स्लम ते सचिन असा असा सगळा जो प्रवास आहे तो आपल्या आधीच्या पिढीने आपण सुद्धा पाहिलेला आहे.
मिल ते मॉल आणि स्लम ते काय,
या सगळ्यामध्ये ना मुंबईचं लोकजीवन जे आहे ते पूर्णपणे ढवळून निघालेलं आहे. तर या लोकजीवनाचा आणि मुंबईचं लोकजीवन फार महत्त्वाचं आहे, तर याविषयीचा जो प्रश्न आहे तो शक्ती साळगावकर यांनी विचारावा असं मी त्यांना विनंती करीन.
मिल ते मॉल आणि मॉल टू मेट्रो आता ही पिढी बघते.
हो,
नमस्कार. सर्वप्रथम माझ्या माझं आवडतं शहर, माझं घर मुंबई याबद्दल बोलण्यासाठी मला इथे तुम्ही बोलावलं त्याबद्दल किरणजी खूप धन्यवाद. माझा प्रश्न, मगापासून आपण न्यूयॉर्कबद्दल बोलतो आहे आणि मुंबईची आणि न्यूयॉर्कची तुलना करण्यात येते, ती करण्यासारखी आहे काही काही टक्क्यांनी, पण मुंबईचं मुंबई जी भारतासाठी आहे, न्यूयॉर्क जसं जगासाठी आहे तशी आहे. त्याची खाद्यसंस्कृती जी आहे ती समृद्ध आहे. भारताच्या अनेक को कानाकोपऱ्यातनं अनेक खाद्यपदार्थ आपल्याकडे आलेले आहेत. पण मुंबईमध्ये असलेले इराणी कॅफे, खानावळी आणि खास करून फूड हॉल्स असायचे, या सगळ्यांचा गेल्या काही वर्षांमध्ये एक वाईट सॉर्ट ऑफ प्रोसेस झालेला आहे की ते बंद तरी पडत आहेत किंवा बकाल झालेले आहेत. त्यांच्या संवर्धनासाठी काही होत नाही. पण हे चालू असताना आपली जी समृद्ध खाद्यसंस्कृती आपल्या स्ट्रीट फूडची आहे ती सुद्धा हरवताना दिसते आपल्याला. मोमोज आणि शॉर्मा आणि या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेता येतो, पण पावभाजी, इडली या ज्या गोष्टी आपल्याला सर्रास रस्त्यावर मिळत त्या आता कमी झाल्यात आणि जंक फूड आलं आहे. तर यासाठी आपण काय करू शकतो, या संवर्धनासाठी आपण काय करू शकतो, हा माझा प्रश्न आहे.
तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर की आपण कम्पेअर करतो, तर आपण कम्पेअर नाही केलं पाहिजे.
की आधी राज्यकर्त्यांनी घोषणा केल्या होत्या, आम्ही मुंबईचं शांघाई करू, मुंबईचं अमुक करू तमुक. मुंबईला मुंबईच ठेवायची आहे आपल्याला, त्यामुळे मुंबईचं काही शांघाई करायचं नाही किंवा मुंबईचं न्यूयॉर्कही करायचं नाही. आपल्याला मुंबई ही मुंबईच ठेवायची आहे, नंबर एक. आणि नंबर दोन, मी म्हणजे आता मी एकदम उघडपणे बोललो तर कदाचित मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्समधनं मला फोन येईल आणि त्यामुळे मी इतक्या उघडपणे नाही बोलणार काही शहरांवरती, पण मी हे जरूर सांगेन की आपण नावं घेतलेल्या शहरांपेक्षा मुंबई ही खूप चांगली आहे, खूप चांगली आहे. याची दोन तीन उदाहरणं मी तुम्हाला देतो आणि मग तुमच्या स्ट्रीट फूडवरती पण येतो. की मी याच गणपतीमध्ये रात्री पावणे दोन वाजता गौरी पूजनाचा दिवस होता आणि पावणे दोन वाजता चेंबूरहून माझाही दौरा आटपून मी घरी परत येत होतो. पावणे दोन वाजले होते. एक अशी सुमसामशी गल्ली होती आणि त्या सुमसामच्या गल्लीतनं एक आठ दहा महिलांचा एक ग्रुप कुठेतरी गणेशोत्सव दर्शन करून बाहेर येत होते, पूर्णपणे दागिने आणि गणपतीला आपण जातो त्यावेळेला. मला वाटलं की हा कॉन्फिडन्स आहे मुंबई शहरातल्या महिलांचा की रात्री पावणे दोन वाजता आपण रस्त्यावरती एकट्या दागिने घालून फिरू शकतो. हे मला वाटतं जगात अशी पाचच शहरं असतील. आणि मला वाटतं की याच्यामध्ये दोन हजार सोळामध्ये मुंबई शहरामध्ये लागलेले दहा हजारपेक्षा जास्त C C T V cameras जे देवाभाऊंनी लावले ते मुंबई शहराला सुरक्षित करण्याच्या दृष्टिकोनातनं एक घेतलेलं खूप मोठं पाऊल होतं असं मला वाटतं. आपण जे खाद्य संस्कृती बद्दल बोलला त्याच्यामध्ये दोन ॲस्पेक्ट आहेत. मला असं वाटतं की मुंबई शहरामध्ये जे फेरीवाले आहेत, आता त्या फेरीवाल्यांमध्येही मोठ्या प्रमाणावरती घुसखोरी झालेली आहे. म्हणजे आधी परंपरागत फेरीवाले जे होते आणि आता जो नवीन आकडा जो समोर येतोय, फुगलेला आकडा समोर येतोय, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी, रोहिंगे हे आता त्याच्यामध्ये घुसलेले आहेत आणि त्याच्यामध्ये फेरीवाला धोरण मुंबई शहरामध्ये न येणं हे त्याच्या मागचं एक खूप मोठं कारण आहे. आणि हायकोर्टाची ऑर्डर आहे की फेरीवाल्यांमध्ये सुद्धा तुम्ही रस्त्यावरती कुकिंग नाही करू शकत सिलेंडर लावून, कारण ते हॅझार्डस असू शकतं. पण तरी सर्रासपणे अनेक गोष्टी या चालू आहेत. मग याच्यामध्ये निश्चित कुठल्याही धोरणाची कमतरता याच्यामुळे मुंबईला स्ट्रीट फूड किंवा अन्य आपण जसं म्हणालात त्याला एक फॉर्मल सेटअप नाही मिळाला आणि फॉर्मल सेटअप न मिळाल्यामुळे ह्याच्यामध्ये घुसखोरी झाली. इराणी कॅफेज असतील, आता त्या इराणी कॅफेच्या बाहेर समजा चार लोकांनी चहाचे स्टॉल टाकले बांगलादेशींनी किंवा रोहिंग्यांनी, तर मग ऑटोमॅटिकली त्याच्या मागे जे असलेलं दुकान आहे ते अफेक्ट होणारच आहे.
ते होणार नाही ना, कारण आणि त्याच्यामुळे हे अशा प्रकारे याला फॉर्मल सेट म्हणजे कसं आहे, फेरीवाले जे आहेत, जे एलिजिबल फेरीवाले आहेत, ज्यांची पात्रता आहे दोन हजार चौदाच्या आधीची, जो काही त्यांचा निश्चित केलेला जो आकडा असेल, त्यांना फेरीवाला क्षेत्र आरक्षित करून दिले पाहिजे. त्याच्यामध्ये त्यांना शिफ्ट केलं पाहिजे आरक्ष एलिजिबल लोकांना हॉकिंग झोन्स डिझाईन करून, आणि all other areas other than hawking zones can made can be made non hawking zones. आणि त्या हॉकिंग झोनमध्ये डेझिग्नेटेड स्ट्रीट फूडसाठी जागासुद्धा आपण त्या ठिकाणी या करू शकतो. स्ट्रीट की बाबा ही गल्ली ही फक्त स्ट्रीट फूडसाठी आहे, असं नाही की तुम्ही मुंबई शहरातला प्रत्येक रस्त्यावरती अशा प्रकारचे हे करा. त्याला कुठेतरी एक सेटअप पाहिजे, त्याला एक लीगल सिस्टम पाहिजे, त्याला एक ऑर्गनाइज सेटअप पाहिजे. तर मग एखादी गल्ली आपण केली, हे जसं एखादा एखादा रस्ता हॉकिंग झोन आपण नाईट मार्केट करू शकतो. त्यामुळे there is difference between night life and night market. आम्हाला नाईट मार्केट फेरीवाल्यांकरता चालेल हॉकिंग झोनमध्ये, नाईट लाईफ ही वेगळीच कॉन्सेप्ट आहे. त्याचं उत्तर ज्यांनी आणली तेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत. हां, आणि त्यामुळे असं एखादं नाईट मार्केट असू शकतं, किंवा एखादी गल्ली ही स्ट्रीट फूड करता आरक्षित असू शकते, किंवा एखाद्या एरियामध्ये आपल्या परंपरागत ज्या कोळी समाजाच्या आपल्या भगिनी आहेत त्या आपलं फिश आणि अशा प्रकारचं काही फूड करण्याकरता त्यांना एक डेसिग्नेटेड झोन आपण कुठेतरी चौपाटीच्या बाजूला करून देऊ शकतो. परंतु त्याला लिगलाइज करणं आवश्यक आहे, फॉर्मलाइज करणं आवश्यक आहे, त्याला एका ऑर्गनाइज सेटअपमध्ये आणणं आवश्यक आहे. आता सर्रासपणे असं कोण पण कुठे बसायला लागलं तर मग हे शहर हे असं राहणार नाही. आणि नाव न घेता मी सांगतो की एका जगातल्या आंतरराष्ट्रीय शहरामध्ये तुम्ही जर जाऊन बघितलं तर दर शंभर मीटरला आता फूड ट्रक लागलेत, आणि तो प्रत्येक फूड ट्रकचं लायसन्स हे मी तुम्हाला सांगतो त्या देशामध्ये आलेल्या रेफ्युजीने घेतलेला आहे, आणि त्याच्यामुळे त्या शहराचा रंग बदलतोय, आणि त्या शहराचा रंग बदलतोय म्हणून कदाचित त्या शहराचा महापौर एक एक्स माणूस झालेला आहे, तुम्ही समजू शकता.